नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका शैक्षणिक माहितीपर व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा टॉपिक हा आहे की महात्मा ज्योतिबा फुले यांची वैयक्तिक परिचय आणि त्यांचे प्रमुख कार्य आणि त्यांचे सामाजिक कार्य याची माहिती देणारा हा इत्यंभूत व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हा चॅनलला जर तुम तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण महात्मा ज्योतिबा फुले यांचे कार्य, कर्तृत्व व सामाजिक कार्य याबद्दलची माहिती देणारा हा व्हिडिओ बघणार आहोत. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजचा व्हिडिओ. महात्मा फुले यांचं पूर्ण नाव महात्मा ज्योतिबा गोविंदराव फुले हे आहे. त्यांचे त्यांना भारतातील सामाजिक क्रांतीचे जनक म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले हे आहे. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झालेला आहे. त्यांचं जन्म ठिकाण कटगुण, जिल्हा सातारा, परंतु ते वास्तव्यात पुणे येथे होते. त्यांचं मूळ गाव खानवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आईचे नाव त्यांचे चिमणाबाई होते. वडिलांचे नाव गोविंदराव हे होते. त्यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले आणि त्यांचा विवाह अठराशे चाळीस रोजी झाला होता. शिक्षण स्कॉटिश मिशन हायस्कूल, पुणे अठराशे सत्तेचाळीसमध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. प्रभाव त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथांचा मोठा प्रभाव त्यांच्यावर पडलेला होता. त्यांचे प्रमुख कार्य कोणते आहे ते आता खालीलप्रमाणे आपण जाणून घेऊयात. पहिली मुलींची शाळा तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडेवाडा, पुणे ही भारतातील मुलींची पहिली शाळा मानली जाते. ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरुवात केली होती. अस्पृश्यांसाठी शाळा अठराशे एक्कावन्न ते बावन्नमध्ये पुण्यात वेताळपेठ व रास्तापेठ येथे त्यांनी अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केलेली होती. हंटर कमिशन अठराशे ब्याऐंशी, प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत असावे अशी मागणी त्यांनी हंटर आयोगाकडे केलेली होती. रात्रशाळा अठराशे पंचावन्नमध्ये कामगारांसाठी आणि शेत शेतकऱ्यांसाठी त्यांनी रात्रशाळा सुरू केली. बालहत्या प्रतिबंधक गृह अठराशे त्रेसष्ट साली मध्ये स्वतःच्या घरात त्यांनी हे स्थापन केलं होतं. हे भारतातील पहिलेच कार्य त्यांचं होतं. विधवा विवाह अठराशे चौसष्टमध्ये ते गोखले बागेत पुणे पहिला विधवा पुनर्विवाह त्यांनी घडवून आणला होता. त्यांचे दत्तक पुत्र कोण होते? तर काशीबाई या विधवा मुला मुलाला काशीबाई या विधवेच्या मुलाला म्हणजे यशवंतला त्यांनी दत्तक घेतलेलं होतं. अठराशे अडुसष्टमध्ये स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद त्यांनी अस्पृश्यांसाठी अस्पृश्यांसाठी खुला केला होता. केशवोपन बंदी नाभिक समाज केशवोपन बंदी म्हणजे त्यांनी नाभिक समाजाचा संप घडवून आणलेला होता. असे त्यांचे प्रमुख कार्य हे बघता येईल. तसेच सत्यशोधक समाजाची स्थापना सत्यशोधक समाजाची स्थापना चो स्थापना त्यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी पुणे येथे केली होती. त्यांचं स सत्यशोधक समाजाचं स्थापना काय, तर स्थापनेचं ब्रीद वाक्य काय हे आपण जाणून घेऊया. सर्व साक्षी जगतपती त्यास नकोच मध्यस्थी हे त्यांचं ब्रीद वाक्य होतं. लग्न पद्धत सत्यशोधक विवाह पद्धत त्यांनी सुरू केली, म्हणजेच भटजींशिवाय लग्न. उद्देश बहुजन समाजाला मानसिक गुलामगिरीतून मुक्त करणे आणि धार्मिक दास्यातून सोडवणे हे त्यांचा प्रमुख उद्देश होता. महात्मा फुले यांची साहित्य संपदा नेमकी काय होती आता आपण जाणून घेऊयात. पहिलं त्यांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिलेलं होतं अठराशे पंचावन्न रोजी. त्यांचं हे पहिले लेखन होतं. ब्राह्मणांचे कसब अठराशे एकोणसत्तर हे पुस्तक लिहिलं होतं. गुलामगिरी अठ अठराशे त्र्याहत्तर हा ग्रंथ त्यांनी अमेरिकेतील कृष्णवर्णीय यांना अर्पण केला होता. चौथं पुस्तक त्यांचं शेतकऱ्यांचा आसूड हा अठराशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांचे दुःख शेतकऱ्यांच्या दुःखाचं वर्णन या पुस्तकात त्यांनी केलेलं होतं. इशारा नावाचं पुस्तक त्यांनी अठराशे पंच्याऐंशी साली लिहिलं होतं. हे सार्वजनिक सत्यधर्म अठराशे एक्क्याण्णव रोजी त्यांच्या मृत्यूनंतर हे पुस्तक प्रकाशित झालेलं होतं. याला सत्यशोधक समाजाचे बायबल असे देखील म्हणतात. आता एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी महत्त्वाचे मुद्दे कोणते लक्षात ठेवावे हे आता मी सांगतोय परीक्षेच्या दृष्टीने. महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कधी आणि कोणी दिली? तर अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी मुंबईतील कोळीवाडा येथे राव बहादूर वडर आणि राव बहादूर विठ्ठलराव वंदेकर यांच्या हस्ते जनतेच्या वतीने ही महात्मा पदवी त्यांना मिळालेली होती. नगरसेवक अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी या काळात ते पुणे महानगरपालिकेचे सदस्य होते. अर्धांगवायूचा झटका आला असतानाही त्यांनी आपल्या डाव्या हाताने सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ पूर्ण पूर्ण केला होता. आणि महात्मा फुले यांचं निर्वाण अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी या महान नेत्याचे म्हणजेच महात्मा फुले यांचं निर्वाण झालं होतं. अशा रीतीने आज आपण एम पी एस सी तसेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती म्हणून महात्मा फुले यांची माहितीपर व्हिडिओ आपण पाहिला आहे. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. बेल आयकॉनवरती तुम्ही क्लिक करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.